नमस्कार मंडळी, आज ही गावाकडची अंबाड्याची भाजी आपण करू. तर ही साफ करून घेतलेली आहे आणि निवडूनसुद्धा घेतलेले. तर हे आता दोन पाण्यानं धुवून काढायचे आणि उकडत घालायचे. आता मी कुकरमध्ये पाणी ठेवले आणि दोन पाण्यानं ही स्वच्छ धुवून भाजी घेतल्या, निवडून धुवून. तर आता ही उकडत घालायची. थोडं पाणी आणखी घालूया म्हणजे लवकर उकडेल अशा पद्धतीने. त्याच कुकरमध्ये हे पानं आंबाड्याची बाजूला सरून मध्ये मी हे भांडं ठेवते. यामध्ये भिजवलेले शेंगदाणे 2 चमचे, हिरवे वाटाणे म्हणजेच काळे वाटाणे 2 चमचे आणि हरभरे 2 चमचे भिजत घातले ते रात्री, ते घातलेले आहेत भिजवून. आता उकडायचे याच्यामध्ये, म्हणजे दोन्ही एकदम उकडले जाते. 2 शिट्ट्या आता कुकरला द्यायचे आहेत. 5-6 मिरच्या इथं हिरव्या घेतल्यात मी आणि 5-6 लसूण पाकळ्या 5-7. आता हे बारीक करून घेते चेचून. ही भाजी मी कुकरमधनं काढली आणि आता मी ही दोनदा धुवायचे कारण ही आंबट असते, त्यामुळे आता परत मी आता ह्याच्यात घालून धुवून काढते. अशी स्वच्छ पुन्हा एकदा धुवून काढायची, म्हणजे त्यातला आंबटपणा जातो. पिळून काढायची अशी आणि शिजवायला घ्यायची. आता एका पॅनमध्ये मी 2 चमचे तेल घालते. फोडणीला मी जिरे घालते, हिंग घालते, पण जे वाटण केलं होतं ते घालते, मिरचीचं आणि लसूणचं. ते चांगलं भाजून घ्यायचं. त्याच्यामध्ये उकडलेलं सगळं साहित्य घालायचं. मिक्स करून घेतल्यानंतर ही 2-3 वेळा धुतलेली भाजी घालायची. सर्व मिक्स करून घ्यायचं.
थोडंसं पाणी घालायचं याच्यामध्ये. सर्व मिक्स करून घ्यायचं. वरून आता कोथिंबीर घालायची, मिक्स करून घ्यायचं एकसारखं करून. परत एक 2-3 मिनटासाठी झाकून ठेवायचं. भाजी चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि पूर्ण भाजी मिक्स करून घ्यायची. गॅस बारीक करायचा. 2-3 मिनिटांनी भाजी उघडायची. मस्त शिजलेली आहे मिठाच्या ह्याच्यात सुद्धा एकसारखी करून घ्यायची आणि सर्व करण्यासाठी घ्यायची. अशा पद्धतीने आपली अंबाड्याची भाजी खूप छान झालेली आहे आणि टेस्टसुद्धा झालेली आहे. भाकरीबरोबर भाताबरोबर खायला खूप छान रेसिपी आहे, करून बघा. आवडला व्हिडिओ तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवीन नोटिफिकेशन व्हिडिओचे मिळतील आणि त्याचा तुम्ही आनंद घ्या. करून पहा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.
या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इन्स्टा पेजलासुद्धा फॉलो करा.